श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता उद्या आहे शनिवारी 27 तारखेला संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीला बरेच जण उपवास करतात आणि गणपती बाप्पाची सेवा पूजाही करत असतात. गणपती बाप्पा ही देवता सुखकर्ता आणि दुःखहर्ता अशी देवता आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा ही देवता बुद्धीची विद्येची देवता आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पा ही प्रथम पूजनीय देवता आहे. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत हे आपण सर्वजण करत असतो. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा केल्याने आपल्यावर जी काही संकटं येत असतात ती संकटं दूर होतात, संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते. संकष्टी चतुर्थीला आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली आणि त्यासोबतच जर काही उपाय केले तर गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या मागे जी काही संकटही लागलेली असतात ती दूर होतात, संकटांपासून मुक्तता आपल्याला मिळते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण जर काही उपाय केले तर आपल्या मार्गामध्ये, प्रगतीच्या मार्गामध्ये जे काही अडथळे येत असतात ते दूर होतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थीला आपल्याला सेवाही कशी करायची आहे आणि त्यासोबतच आपल्या जीवनामध्ये आपली प्रगती व्हावी, तसंच आपल्या कुटुंबातील आनंद, सुखसमृद्धी यामध्ये वाढ व्हावी, आर्थिक अडचणीतून आपली सुटका व्हावी, आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अनेक संकटातून आपल्याला सुटका मिळावी यासाठी उद्या संकष्टी चतुर्थीला कोणते उपायही करायचे आहे याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच उद्या संकष्टीला आपल्याला कोणती सेवा करायची आहे गणपती बाप्पांची आणि त्यासोबतच कोणते उपाय करायचे आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर उद्या संकष्टी चतुर्थीला सर्वात आधी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे आणि स्नान वगैरे आपले आधी आटपून घ्यायचे आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची पूजाही आपल्याला करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करताना आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करत गणपती बाप्पांना अभिषेक हा करायचा आहे आणि हा अभिषेक तुम्ही पाण्याने सुद्धा करू शकतात किंवा पंचामृताने सुद्धा करू शकतात. गणपती बाप्पांचा अभिषेक करून झाल्यानंतर त्यांना स्वच्छ कापडाने पुसायचं आहे आणि पुन्हा देवघरामध्ये ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची मूर्तीही ठेवली असेल तिथे तिला पुन्हा स्थानापन्न करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची हळद, कुंकू, अक्षता लावून विधिवत पंचोपचार पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे लाल कलरचं जास्वंदाचं फूल हे गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला जास्वंदाचं फूल नाही मिळालं तर इतर कुठलं जे फूल तुम्हाला मिळालं असेल ते फूल तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे 21 दुर्वांची जुडी ही सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना धूपदीप हा ओवाळायचा आहे.
आणि तुमच्या घरामध्ये विद्यार्थी दशेमध्ये असलेले मुलं असतील तर त्या मुलांना गणपती अथर्वशीर्षाचा पाठ हा जरूर करायला सांगायचा आहे. आणि जर तुमच्या मुलांना गणपती अथर्वशीर्ष हे म्हणता येत नसेल तर तुम्ही ते मोबाईलवर सुद्धा लावून त्यांना ऐकायला सांगू शकतात किंवा तुम्ही स्वतः गणपती अथर्वशीर्षाचा पाठ हा करू शकतात. त्याचप्रमाणे गणपती स्तोत्र सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे किंवा तुमच्या मुलांकडनं तुम्हाला ते म्हणून घ्यायचं आहे. गणपती अथर्वशीर्षाचं पठण हे जर तुम्ही तुमच्या मुलांकडनं करून घेतलं तर बुद्धीची देवता असलेल्या गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा त्यांना मिळेल आणि त्यांच्या शिक्षणामध्ये त्यांची प्रगती होईल, त्यांची बुद्धीही कुशाग्र होईल, त्यांची एकाग्रता वाढेल. सकाळी जेव्हा तुम्ही अशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा कराल तेव्हा गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा दाखवू शकतात. त्याचप्रमाणे खडीसाखरेचा आणि तुम्हाला कुठल्या फळाचा नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा दाखवू शकतात. आणि संध्याकाळी गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य हा जरूर दाखवावा. संध्याकाळी जेव्हा तुम्ही मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवाल तेव्हा गणपती बाप्पांची आरतीही जरूर करा. तर याप्रमाणे संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि सेवा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्तीही असतेच, तर तिची आपल्याला विधिवत याप्रमाणे संकष्टी चतुर्थीला पूजा करायची आहे. जेव्हा तुम्ही याप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा कराल तेव्हा तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट असतील ते सुद्धा नक्की दूर होतील. तर आता उद्या आपल्याला गणपती बाप्पांच्या या सेवेसोबत कोणते उपाय करायचे आहे तर आपल्या कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यामध्ये नेहमी वाढ व्हावी यासाठी आपल्याला संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकांचा नैवेद्य हा जरूर दाखवायचा आहे. आणि संध्याकाळी गणपती बाप्पांना या 21 मोदकांचा नैवेद्य दाखवून त्यांची आरती केल्यानंतर ओम गं गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. असं केल्याने आपल्या कुटुंबामध्ये आनंदी वातावरण हे कायम टिकून राहील, आपल्या घरात सुखसमृद्धीमध्ये वाढ होईल. तर हा झाला पहिला उपाय. आणि दुसरा उपाय आहे तो म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपली सतत प्रगती व्हावी असं कोणाला नाही वाटत, तर असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर आपल्या जीवनामध्ये आपण नेहमी पुढे जावं, आपली प्रगती व्हावी, आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी, प्रत्येक महिलेला असं वाटत असतं. तर यासाठी आपल्याला उद्या काय करायचं आहे तर गणपती बाप्पांच्या आपल्या देवघरातल्या मूर्तीला आपल्याला हळद, कुंकू आणि अक्षता या लावायच्या आहे. हळद, कुंकू, अक्षतांनी गणपती बाप्पांना तिलक करायचा आहे आणि यासोबतच गणेश मंत्र जो आहे त्याचा 11 वेळा जप करायचा आहे. तर गणेश मंत्र असा आहे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. ज्या तांदळांनी तुम्ही गणपती बाप्पांना तिलक कराल ते तांदूळ अखंड असले पाहिजे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि हा उपाय केल्याने गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये तुमची प्रगती होईल, तुमच्या मुलांची प्रगती होईल, तुमच्या पतीची सुद्धा प्रगती होईल. हा झाला दुसरा उपाय. आणि तिसरा उपाय, जर तुमचा कुठला एखादा छोटासा व्यवसाय असेल आणि त्या व्यवसायामध्ये तुम्हाला खूप समस्यांना तोंडही द्यावं लागत असेल आणि या समस्यांपासून मुक्ती मिळण्यासाठी उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. तर तो उपाय असा आहे, उद्या चतुर्थीच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. आणि मंदिरामध्ये जाताना हिरवे मूग हे तुम्हाला घेऊन जायचे आहे. अख्खे हिरवे मूग जे असतात ते तुम्हाला मग तुम्ही ते एक मूठभर सुद्धा जर घेऊन गेले तरीसुद्धा चालेल किंवा जर तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त मूग घेऊन जाता आले तर ते अख्खे मूग तुम्हाला घेऊन जायचे आहे आणि तिथे गणपतीच्या मंदिरामध्ये दान करायचे आहेत. आणि त्या मंदिरामध्ये बसूनच तुम्हाला या हिरव्या मुगाचे दान केल्यानंतर गणेश चालिसाचा पाठ करायचा आहे. संकष्टी चतुर्थीला हा उपाय केल्याने तुमच्या व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी तुम्हाला येत असतील त्या नक्की दूर होतील. तर असे अगदी छोटे आणि साधे सोपे उपाय गणपती बाप्पांच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उद्या आपल्याला करायचे आहे. हे उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातल्या अडचणी, दुःख, संकट हे नक्कीच दूर होतील आणि गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या घराची प्रगती होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांतता, आनंद, प्रेम हे कायम टिकून राहील. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा ही कशी करायची आहे आणि आपल्या जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी, आपल्या आयुष्यातील अडचणी या दूर होण्यासाठी कोणते साधे सोपे उपाय आपल्याला करायचे आहे याबद्दल संपूर्ण माहिती ही मी तुम्हाला दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.